जीवन जगत असताना आपल्यावरती किती जणांचे उपकार आहेत. अरे जन्माला आलो, सगळ्यात पहिला उपकार आईचा आणि वडिलांचा आहे. अरे त्यांच्यामुळं हा देह प्राप्त झाला महाराज तुम्हाला आम्हाला. तेच जर नसते तर आम्हाला हा देह मिळाला असता का? मिळाला असता का? सगळ्यात पहिले जर उपकार कोणाचे असतील तर ते आई वडिलांचे. आणि जोपर्यंत अरे जगाचा बाप फक्त आई वडिलांची सेवा केली राजा हो म्हणून पंढरपूरला आला. आणि आमची अवस्था काय, स्लॅबचं घर बांधलं बापाने कष्ट करून करून, आणि आई इकडच्या छपरात आणि बाप इकडच्या गोट्यात. आपण गेलो म्हणा, बाबा एवढा मोठा बंगला बांधला तुम्ही आणि तुम्ही इकडे कसं काय? महाराज इथंच बरं वाटतंय तू आता. हो शेवटपर्यंत महाराज हात सोडायचा नाही. हो अरे तुम्ही कमवलेली संपत्ती त्याचा उपभोग तुम्हीच घ्या, या मागच्या पिढीची चिंताच करू नका महाराज, अजिबात नाही. अरे जा बाहेर देशामध्ये बघा तुम्ही काय आहे त्या ठिकाणी. मुलगा सोळा वर्षाचा झाला, मुलाचा बापाचा संबंध सुटला. इथं नातू जरी झाला पण तो जरी झाला तरी म्हातारा म्हणतोय काय आणायचं रे बाळ्या तुला, तर बाळ्याने द्या ना ताब्यात देऊन टाका महाराज. हे परिवर्तन होणं गरजेचं आहे महाराज. हो तुम्हाला आम्हाला जाग होणं गरजेचं आहे. आम्ही जाग होत नाही महाराज, आम्ही जाग होत नाही, आम्ही झोपलोय. हो तुम्हाला आम्हाला या कलियुगामध्ये निश्चितपणे जाग होणं आहे. आम्ही जाग होत नाही. या जीवनाचा जर आपण बारकाईने विचार केला, जगद्गुरु तुकोबारायांच्या शेजारी एक सद्गृहस्थ राहत होता आणि त्या सद्गृहस्थानं बघितलं होतं जगद्गुरु तुकोबारायांचं सगळं जीवनचरित्र त्याने पाहिलं. आणि जीवनचरित्र पाहत असताना त्यानं सगळ्या गोष्टी पाहिल्या, अगदी जवळून पाहिल्या. जवळून पाहिल्याच्या नंतर एक दिवस त्याला राहवलं नाही, राहवलं नाही. तो गेला जगद्गुरु तुकोबारायांच्या जवळ. तुकोबाराय, अहो बऱ्याच दिवसापासूनची मनामध्ये इच्छा आहे तुमच्या जवळ व्यक्त करायची, तुम्हाला विचारायचं आहे. त्यानं सांगितलं, काय विचारायचं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, बोला ना, काय विचारायचंय तुम्हाला? त्यानं सांगितलं, महाराज या जगामध्ये इतकी लोक तुम्हाला त्रास देत आहेत. अरे काही लोकांनी तुम्हाला उसानी मारलं तुकोबाराय, तुमच्या अंगावरती उकळतं पाणी ओतलं. अहो तुम्ही लिहिलेल्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीमध्ये बुडवल्या. तुम्हाला अजिबात राग कसा येत नाही? तुम्हाला राग का येत नाही? जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, राजा अरे मला राग येत नाही अशातलं काय भाग नाही रे, पण तो त्याचं कर्म करतोय, मी माझं कर्म करतोय. त्याला जे योग्य वाटतंय तो ते करील, मला जे योग्य वाटतं ते मी करील. तुकोबाराय, अहो लोक एवढं तुम्हाला त्रास देतात, तुमचं मन परमार्थामधून अजिबात हलत नाही. कुणी काही म्हणू द्या बरं का कोणी महाराज, मी लोकांना एक सांगत असतो, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार.
आपण आपलं जर कार्य चांगलं असेल ना महाराज, कोणाच्या बापाला भिवू नका. अरे स्वच्छ पाण्यामध्ये ज्या वेळेला आपण उतरतो ना त्यावेळेला भीती वाटत नाही का? तर त्याचा तळ दिसत असतो. तुमचं परमार्थामध्ये जर अंतकरण स्वच्छ असेल, जगानं किती जरी गावानं जरी किती नावं ठेवली ना, हो त्यांना तुम्ही त्यांचा विचारच करू नका. का? त्यांनी केलेल्या कर्माची फळं त्यांना हो याच याच हातानं लगेच फेडायचे महाराज. हो नास्तिक अवलादी जन्माला आले महाराज, नास्तिक अवलादी. जगद्गुरु तुकोबारायांना फार त्रास दिला. तुकोबारायांचं मन विचलित होत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी त्याला उत्तर दिलं, राजा अरे माझं मन परमार्थामधून विचलित होत नाही, त्याच्या पाठीमागचं एकमेव कारण म्हणजे काय? माझे संत मला जागा करतात, माझं निरंतर जागविते. जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला जागा करतात. जागा करतात म्हणजे नेमकं काय करतात? जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, सहज बोलणे हित उपदेश. हो काय करतात? सहज बोलतात. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना चालता चालता गुरु भेटले महाराज. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. हो चालता चालता मस्तकी तो जाण ठेविला कर. चालता चालता. आणि आम्ही गुरुच्या घरी राहून सुद्धा गुरुवरच गुरु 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 जगद्गुरु तुकोबारायांना चालता चालता गुरु भेटले महाराज. आणि आम्हाला हो अवघड आहे महाराज, परिस्थिती फार कठीण आहे. जगद्गुरु तुकोबाराय हो तुम्हाला सहज बोलतात, हो सहज बोलतात, मग उपदेश करतात कशाचा? हो हिताचा. मग नेमकं हित कशाचं आहे? जगद्गुरु तुकोबाराय म्हणले हित ते करावे देवाचे चिंतन, दुसरं काहीच नाही आयुष्यामध्ये. तुम्ही फक्त चिंतन करा, चिंता करूच नका. अरे चिंता आणि चितामध्ये एका फक्त एका टिंबाचा फरक आहे, बिंदू मात्र विशेषतः एका टिंबाचा फरक. तुम्ही चिंतन केलं तर चिंता नष्ट होते आणि चिंता केली तर चितेमध्ये जावं लागतं महाराज. हो चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाय, वैद्य बिचारा क्या करे कहा तक दवा केलाय. कशाला चिंता करता? अरे जिथं कुठं बसालता बसाल त्या ठिकाणी फक्त माझ्या भगवंताच्या नामाची चर्चा करा. अरे अनेक लोकांना त्यांनी तारून नेलंय. जगद्गुरु तुकोबाराय हिताची चिंता तुम्हाला, तुमचा जे संत आहे ते तुम्हाला हिताचा उपदेश करतात. हो आणि तेवढं जर नाही झालं तर, जर तुम्हाला तुमचं हित नाही कळालं, तुम्हाला सांगितलेलं जर नाही कळालं तर करोनी सायास शिकविते. अरे ते आम्हाला सायासानं शिकवतात. जगद्गुरु तुकोबाराय एवढंच करतात का हो संत? याच्याही पलीकडे काय करतात का? जगद्गुरु तुकोबारायने सांगितलं, अरे रानामध्ये जशी एखादी गाय जाते ना, ती गाय गेल्याच्या नंतर ज्या वेळेला ती रानामध्ये चरत असते रे, आणि तिला एक छोटस वासरू असतं. बघा ना महाराज, काय जगद्गुरु तुकोबारायांचं महाराज म्हणजे काव्य करत असताना महाराज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही बघा ना, तिथं काय सांगितलं? वत्स हा शब्द वापरलाय. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्तू. आता आपण एक साधं व्यवहारातलं उदाहरण घ्यायचं. म्हशीच्या ह्याला काय म्हणतो आपण? म्हशीचं ते बारीक होतं त्याला काय म्हणतो तुम्ही? हा काय रेडको नाही म्हणत त्याला, वघारू म्हणतात त्याला. हा शिळीचं हा कोकरू, मेंढ मेंढीचं कोकरू आणि शेळीचं करडू, करडू. हा आणि गाढवाचं हा.